बर्फाचे तट पेटून उठले, सदन शिवाचे कोसळते, रक्त आपुल्या प्रिय आईचे शुभ्र हिमावर ओघळते. असुरांचे पदभ्रष्ट लागुनी आज सतीचे पुण्यमळे, अशा घडीला कोण करंटा तटस्थतेने दूर पळे. कृतांत ज्वाला त्वेषाची ना कोणाच्या हृदयात जळे, साम मंत्र तो सरे रणाची नौबत आता धडधडते, नौबत आता धडधडते.
सुंदर. मित्रांनो, आज आहे सव्वीस जुलै. बरोबर पंचवीस वर्षांपूर्वी म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव साली याच दिवशी भारतीय सेनेने Kargil मध्ये नेत्रदीपक विजय मिळवला. या युद्धाचं स्मरण श्रोत्यांना आजच्या पिढीला करून देण्यासाठी स्वानंदने लिहिलेला विजयगाथा नावाचा कार्यक्रम आम्ही सादर करणार आहोत. परंतु आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पुण्यामध्ये अतिवृष्टीचा इशारा असल्यामुळे आमचा कार्यक्रम आज आम्हाला करता आला नाही, तो पुढे ढकलण्यात आलेला आहे. परंतु तरी सुद्धा हा कार्यक्रम सादर करण्याची उर्मी जी आहे ती आम्हाला स्वस्थ बसू देत नव्हती आणि म्हणूनच आज आम्ही तुमच्याशी संवाद साधणार आहोत. तर माझ्यासोबत या कार्यक्रमातले कलाकार आहेत, नेहा आहे, सिद्धेश आहे, कार्यक्रमाचा लेखक स्वानंद आहे. ही सगळी पिढी विशी बावीशीतली पिढी आहे आणि Kargil चं युद्ध हे यांच्या जन्मापूर्वी घडलेलं आहे. तरी सुद्धा या सगळ्या युवक युवतींना Kargil हा विषय घेऊन आजच्या दिवशी हा कार्यक्रम करावासा वाटला, हे खरोखरीच खूप स्तुत्य आहे. आणि मी यांच्याकडून जाणून आज घेणार आहे की या कार्यक्रमाशी संलग्न होण्यासाठी यांची प्रेरणा काय होती. तर नेहा, आता या कार्यक्रमाशी संलग्न होण्या अगोदर तू Kargil बद्दल काही ऐकलं होतंस किंवा कुठे काही वाचलं होतंस का?
ऐकलं होतं घरच्यांकडूनच, पण असं फार इन डिटेल ऐकलं नव्हतं. स्क्रिप्ट वाचल्यानंतर मला जाणवलं की जी युद्ध होती, म्हणजे सत्तेचाळीस सालचं युद्ध असेल किंवा एकाहत्तर सालचं युद्ध असेल, त्या युद्धांच्या माळेमध्येच कुठेतरी Kargil चं युद्ध मोडलं जातं. खरं तर ह्याची भौगोलिक व्याप्ती खूप कमी आहे, म्हणजे लडाखसारख्या एका तुलनेने कमी आहे, तरी सुद्धा ते तसं आपण मोजतो.
तुलनेने कमी.
तर त्याचं कारण एक स्पष्ट झालं त्याच्या स्क्रिप्टमधनं. सो अजून बऱ्याच गोष्टी कळल्या, छान वाटलं मला.
गुड. सिद्धेश, तू पण यांच्याच साधारण वयोगटातला आहे आणि तुझा काय पर्स्पेक्टिव्ह होता Kargil युद्धाबद्दल?
हो, मी घरच्यांकडूनही ऐकलं, आमच्या शाळेत व्याख्यानही झाली काही Kargil युद्धावर. पण मला कायम असा एक प्रश्न भेडसावत होता की जर आपण Kargil चं युद्ध हरलो असतो तर तर काय झालं असतं.
करेक्ट करेक्ट
त्यामुळे ते कदाचित मी प्रश्न त्या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी मी या कार्यक्रमात सहभागी झालो.
करेक्ट.
आणि
तर आता आपण येऊया स्वानंदकडे. स्वानंद या कार्यक्रमाचा लेखक आहे, ही संहिता, ही संकल्पना त्याची आहे. आणि स्वानंदचा देखील जन्म हा अगेन टू थाउजंड मधला आहे, तो जेन झी आहे. नव्याण्णव चं युद्ध, आता मला आठवतंय की मी त्यावेळेला आठ वर्षाचा होतो, मी शाळेमध्ये होतो आणि Kargil युद्धाच्या अगोदर ती जी त्यावेळेला खूप ज्याची चर्चा झाली होती अशी ती जी शांती यात्रा होती, आपले त्यावेळेचे पंतप्रधान दिल्लीवरून लाहोरला गेले होते बसने, त्याचं हेलिकॉप्टरमधून झालेलं शूटिंग हे मला टीव्हीवर पाहिल्याचं आठवतंय. पण स्वानंद हा टू थाउजंड मधला आहे आणि तरी सुद्धा Kargil युद्धाला पंचवीस वर्ष होत आहेत. ही गोष्ट त्याला इतकी भारावून टाकण्यात होती की यासारखा कार्यक्रम करावा हा ध्यास त्याने जवळपास या दिवसा अगोदर आठ नऊ महिने घेतलेला होता. तर स्वानंदकडून मला ऐकायला आवडेल की काय होतं की व्हॉट म्हणजे कुठला तो ड्राईव्ह होता ज्याच्यामुळे तुला ही संकल्पना प्रत्यक्षात आणावीशी वाटली?
खरं तर त्याला खूप कारण त्याच्यामध्ये, पण मुख्य सांगायचे झाले तर तीन ते चार कारण मी सांगू शकेन की हा कार्यक्रम मला किंवा या पार्श्वभूमीवरचा कार्यक्रम एखादा आपल्याला का करावा असं वाटलं त्याबद्दल. तर सगळ्यात पहिल्यांदा <clears throat> अगदी लहानपणापासून उत्सुकता किंवा एक काय म्हणूया आपण त्या गोष्टीला, एक मनामध्ये खूप अशी आदराची भावनाही होती आणि खूप असं नवलही या गोष्टीचं वाटत होतं की सव्वीस जुलै हा Kargil विजय दिवस म्हणून आपण साजरा केला जातो. मुळात Kargil कुठे आहे, हा भाग कुठला आहे किंवा या भागाची साधारण काय म्हणतात व्याप्ती किती आहे की जिथे युद्ध लढलं जाऊ शकतं का, अशापासून माझी खरं तर सुरुवात झाली होती. त्याच्याही आधी सांगायचं तर माझा जन्म सव्वीस जुलैचा, त्याच्यामुळे अगदीच Kargil विजय दिवस ज्या दिवशी असतो त्या दिवशीचाच जन्म असल्यामुळे लहानपणापासून तीही एक उत्सुकता होती की अरे म्हणजे काय नक्की Kargil विजय दिवस म्हणजे काय. आणि पुन्हा जेव्हा मी याच्यावर विचार करायला लागलो थोडा वयाने मोठा झाल्यानंतर, तर त्यावेळेला ज्या काही गोष्टी मला प्रकर्षाने लक्षात आल्या त्यामध्ये एक गोष्ट अशी होती की अगदीच कोवळी मुलं त्यामध्ये लढायला गेली होती, वीस बावीस पंचवीस वर्ष कदाचित आमच्याच एवढे.
म्हणजे अक्षरशः तुमच्या तुझ्याच वय.
तर मग अशी मुलं जेव्हा लढायला जातात, आज मी त्या वयाचा आहे, मग आज मी काय करतोय किंवा आज मी त्या वीरांपासून प्रेरणा घेऊन किंवा त्या वीरांसाठी म्हणून तरी काही करतोय का, तर आपण हे काहीतरी केलं पाहिजे त्यांच्यासाठी. भले मी जाऊन तिथे आदरांजली म्हणून त्यांना मी लढू शकत नाही किंवा मी लढायची आता गरजही नाही, ते तिकडे आहेत, सक्षम आहेत जवान जे लढत आहेत, पण मग इकडनं मी त्यांना आदरांजली कशी वाहू शकतो, इकडनं मी त्यांच्यासाठी काहीतरी करू शकतो का, तर हे एक कारण होतं.
बरोबर.
दुसरी गोष्ट अशी पार्श्वभूमीची, मला एकंदरच Kargil विषयी म्हणण्यापेक्षा मला एकंदरच सैनिक किंवा जवान यांच्याविषयी वाटते की थँकलेस जॉब आहे तो, की आपण त्यांना thank you कुठल्याही पद्धतीने म्हणूच शकत नाही. असा तो वीर जवान तिकडे लढत असतो आपल्यासाठी. अजून एक त्यातली पण एक महत्वाची गोष्ट की आपलं त्याच्याशी काही रक्ताचं नातं नाहीये कदाचित, किंवा कदाचित तो आपल्या आजूबाजूलाही राहत नाही, पण तरी तो आपल्यासाठी का त्याची ड्युटी निभावतोय, कारण तो देशासाठी लढतोय आणि पर्यायाने तो आपल्यासाठी लढतोय.
बरोबर
मग असा सैनिक किंवा असा जवान सुदैवाने समाजातला एकच घटक असा उरलेला आहे सध्या की जो विभागला गेलेला नाहीये जाती धर्म
बरोबर
बरोबर.
या सगळ्या गोष्टींमध्ये. तर मला वाटतं ही कारणं होते की आपण त्याच्याविषयी आदर किंवा त्याच्याविषयी कदाचित समजून घ्यायला पाहिजे तो कोण आहे, तो काय करतो तिथे. म्हणून मला वाटतं की Kargil किंवा Kargil विषयक एखादा कार्यक्रम करावा. आणि मी म्हणलं तसं की Kargil च विषय निवडण्याचं कारण हेच की कोवळी मुलं होती, कदाचित आज मी त्या वयाशी रिलेट करू शकतो, माझ्या वयाला मी आज इथे बसलेलो आहे तर तो मी का बसू शकतो, तर ती जवानांची सगळी हे शौर्य आहे तिथे त्यांनी दाखवलेलं. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मग मला असं वाटलं की आपण याच्या खोलात जायला पाहिजे. Kargil युद्ध कसं घडलं होतं, भले मी त्यावेळेला नव्हतो कदाचित, पण मग आत्ता मला कुठल्या कुठल्या मीडिया किंवा कुठल्या कुठल्या कदाचित वेगवेगळ्या स्रोतांकडून माहिती मिळू शकते का, मग मी तो शोध घेतला. आणि माझ्याबरोबर अक्षय संत म्हणून सुद्धा एक दादा आहे, तर त्यानेही या गोष्टीसाठी खूप मदत केली. मी सहलेखन केलं या कार्यक्रमाचं, मी पूर्णपणे लेखन नाही केलेलं आहे कार्यक्रमाचं, तर त्याची सुद्धा मला या सगळ्या संकल्पनेला आणि कार्यक्रमाला मदत झाली लेखक म्हणून. आणि संस्कार भारतीचा तर पाठिंबा होताच या गोष्टीला.
मुख्यत्वे Kargil चं युद्ध जे आहे त्याचं वैशिष्ट्य असं आहे, म्हणजे नेहा जसं म्हटली की सत्तेचाळीसला युद्ध झालं, एकाहत्तरला झालं, पासष्टला झालं, इंडोसिन म्हणजे बासष्टला पण आपलं एक मोठं युद्ध आहे आणि त्यांची व्याप्ती खूप मोठी होती. तरी सुद्धा जगभरातले युद्धतज्ञ हे Kargil युद्धाला त्या पंक्तीत नेऊन बसवतात.
हम्म.
जर आपण पाहिलं तर लडाख हा प्रदेश जर त्याचं आपण क्षेत्रफळ पाहिलं तर ते रिलेटिव्हली कमी आहे. पूर्ण भारत पाकिस्तान सीमा ही काही हजार किलोमीटरची किंवा भारत चीन सीमा पण काही हजार किलोमीटरची आहे. तुलनेने लडाखला जो पट्टा आहे जिथे सगळी ही शिखरं ही आपण परत काबीज केली तो काही शे किलोमीटरचा आहे.
हम्म.
तरी सुद्धा या युद्धाकडे आज जगभरातले युद्धतज्ञ हे एक अद्भुत युद्ध असं म्हणतात. तर मला वाटतं की ज्या उंचीवर ते लढलं गेलं त्या प्रकारचं युद्ध अगोदर कधीच घडलेलं नाहीये.
बरोबर.
मुख्यत्वे जर आपण पाहिलं म्हणजे स्वानंद याच्यावर कदाचित जास्त प्रकाश टाकू शकेल, पण प्रचंड उत्तुंग आणि दुर्लंघ्य अशी शिखरं होती, हिमवेष्टित शिखरं होती, सब झिरो टेम्परेचर जायचं.
हो. बरोबर.
आणि त्यावेळेला सगळ्यात मोठं आव्हान हे की बरोबर शिरावरती शत्रू हा अमाप दारुगोळा घेऊन बसलेला होता आणि शत्रूकडे उत्तम शस्त्रास्त्र होते.
हो.
आज आपण ट्रेक करतो,
इव्हन काही शस्त्रास्त्र तर आपली जी बंकरवर सोडलेली होती आपल्या जवानांनी तीच त्यांनी वापरली सुद्धा.
बरोबर बरोबर, आपली शस्त्र आपल्यावरच वापरली. मुळात तो विश्वासघात होता, कारण नव्याण्णवला जी शांती यात्रा आपण एक प्रकारे सद्भावना यात्रा काढली आणि ती सद्भावना यात्रा चालू होण्याच्या दोन वर्ष अगोदर हे कारस्थान शिजत होतं असं नंतर परवेज मुशर्रफनेच ओपन प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलेलं आहे.
अगदीच बरोबर. जाहीरपणे त्यांनी मानलेलं.
दुसरा असा विषय की आज मी म्हणलं तसं की आपण टेकडा चढत असतो, अनेकांना तुमच्यापैकी आपल्यापैकी सुद्धा गिर्यारोहणाची आवड असते.
हो
आपण चढत असताना आपल्याला मुख्य चॅलेंज हाच असतो की मला चढ चढवणार आहे का, हे वजन घेऊन मला चढवणार आहे का. तर ह्याच्या कैक पट प्रतिकूल परिस्थितीची, म्हणजे आपण एकदा चर्चा करत होतो, मला तुझं एक वाक्य खूप आवडलं होतं की तिथे भारतीय सैनिक हा क्लायमेट बरोबर पण लढत होता.
हो
म्हणजे आपली टीम जेव्हा एटीज नाईन्टीज मध्ये पाकिस्तानला क्रिकेट खेळायला जायची तेव्हा असं म्हणलं जायचं की भारतीय क्रिकेट टीम ही अकरा विरुद्ध नाही तेरा विरुद्ध खेळते, कारण दोन उरलेले अंपायरही त्यांचेच असतात.
हो
त्याच्या धर्तीवर इथे भारतीय सैनिक हा फक्त पाकिस्तानच्या सैनिकांशी घुसखोरांशी लढत नव्हता, अत्यंत प्रतिकूल हवामानाशी लढत होता आणि सगळ्यात त्याच्याही पेक्षा झालं तरी तो स्वतःच्या मर्यादांशी लढत होता.
अगदीच.
तर मर्यादूंनी मर्यादूंचे त्यांना उल्लंघून एक एक पाऊल टाकत होता.
हो
आणि अशा प्रकारे तुम्ही कल्पना करा की दुर्लंघ्य काही शे फूट उंच अशा प्रकारचे कातळकडे चढून जायचे, रात्री चढायचे आणि कधीही आपल्यावर फायरिंग होऊ शकतं याचा नेम नाही. तुमच्या डोळ्या देखत तुमचा साथीदार खाली पडतोय, तुमच्या डोळ्या देखत तुमचा साथीदार जायबंदी होतोय, कधी पुढची गोळी सू सू करत तुमच्या मर्माचा वेध घेईल याचा अंदाज नाही. ह्या मेंटल प्रेशर खाली एक एक पाऊल टाकणं सुद्धा किती जिगरीचं असतं.
नाही, आणि अगदीच तू ही गोष्ट म्हणालास रात्री सर करायची, त्याचं अजूनही एक कारण मला असं वाटतं की जर दिवसा सर करायचा ते प्रयत्न केला असता किंवा दिवसा हल्ला प्रतिहल्ला करायचा जर आपण प्रयत्न केला असता तर टेकड्यांवरचा जेव्हा भाग असतो तेव्हा तो रेशो असतो सिक्स is to one.
बरोबर,
म्हणजे आपण खालनं जेव्हा हल्ला करतोय तेव्हा आपले सहा जवान शहीद होणार आहेत आणि तरच त्यांचा एखादा मरू शकतो किंवा एखादा जाऊ शकतो त्याच्यामध्ये.
करेक्ट, अगदी जायबंदी होऊ शकतो. बरोबर,
पण Kargil हा भाग जर आपण बघितला किंवा तो एकंदर त्या भौगोलिक परिस्थितीचा आपण जर आढावा घेतला तर तो तिथे सिक्स is to one हा रेशो न राहता टेन is to one होतो. म्हणजे दहा आपले जवान शहीद होतात, मग कुठे एखादा त्यांचा मारला जातो, कारण ते अशा ठिकाणी जाऊन बसलेले आहेत की बसलेले होते की ज्या ठिकाणी अगदीच सहज शक्य दिवसभरातनं असं नव्हतंच. त्याच्यामुळे रात्री आणि पुन्हा की शिवाजी महाराजांचा आपल्याला इतिहास आहेच, गनिमी कावा कसा करायचा, कशा प्रकारे शत्रूला जेरीस आणायचं, हे तर त्यांनी आपल्याला म्हणजे इतिहासच सांगितलेला आहे तो. मग त्याचंच अगदी काय म्हणतात त्याला फॉलोच केलं गेलं शिवाजी महाराजांच्या इतिहासाला आणि मग तो गनिमी कावा केला गेला.
<clears throat> तू जसं म्हणालास.
पण यातली भीषणता ही आहे, म्हणजे मला वाटतं सिद्धेश आणि नेहाला पण ती फील झाली असेल, कारण त्या प्रोसेसमध्ये जेव्हा नाट्यवाचन होतं तेव्हा त्यांनी त्या त्या पात्राला एनॅक्ट केलेलं आहे. पण भीषणता ही आहे की पहिल्याला माहिती आहे मी मरणार आहे, दुसऱ्यालाही माहिती आहे मी मरणार आहे, पण एक दोन तीन नाही, ते पहिल्या दहा अकरा जणांना माहिती आहे की मी मरायला वर चाललो.
हो.
काय ती म्हणजे ती मानसिकतेची आपण आज कल्पनाच करू शकत नाही की माझ्या बलिदानाची पायरी करून मागचा चढणारे बरोबर, पण किती, एक गेला, दुसरा गेला, तिसरा गेला, आणि तुम्ही विचार केला की तो अकरावा जो यशस्वी होऊन वरती चढणार आहे ना त्याला युद्ध करायचं, कारण अकरावा फक्त वर पोहोचणार आहे. आणि तो अकरावा सुद्धा काय मानसिकतेत असेल की ज्याने स्वतःचे दहा साथीदार स्वतः स्वतःच्या डोळ्यासमोर खाली पडताना पाहिलेले.
समोर अगदीच
हा इमोशनल ट्रॉमा हा बाजूला ठेवून, झालेले श्रम बाजूला ठेवून तिथे जाऊन एक एक माणूस चार चार जणांशी भिडतोय. आणि माझी खात्री आहे की चढत असताना जरी one is to ten ratio असेल तरी चढल्यावर हा ratio one is to ten कशा प्रकारे असेल तर एक एक भारतीय हा तिथल्या दहा दहा जणांना गारद करतोय.
दहा दहा जणांशी खरंय.
म्हणजे चढताना बरोबर आपण अवश आहोत, काहीच करू शकत नाही, समोर चार चार बंदुका तुमच्यावर रोखलेल्या आहेत, काय करू शकणार. पण चढल्यावर एकदा का तुम्ही माझ्या पातळीवर आलात की जे अतुलनीय शौर्य आपल्या जवानांनी गाजवलेलं आहे, आज देखील त्याचं स्मरण झालं तरी अंगावर काटे उभे राहतात आणि कृतज्ञतेने ऊर भरून येतो. तर मित्रांनो, विजयगाथा हे स्वानंद आणि अक्षय यांच्या संकल्पनेतून, त्यांच्या परिश्रमातून साकार झालेलं एक सुंदर सादरीकरण आहे, ज्याच्यामध्ये खरे संकल्पना म्हणून त्याच्यामध्ये सिद्धेश सारखे उत्तम अभिवाचक आहेत, नेहासारखे उत्तम अभिवाचक आहेत, गायक आहेत ताकदीचे, पार्थसारखा गायक आहे, श्रीजा आहे, श्रिया पाठक आहे, उत्तम नव्या दमाचे वादक आहेत.
आणि आपल्या सगळ्यांच्याच परिश्रमातून साकारलेलं
आणि ही सगळी मंडळी, अर्थातच मी त्याचा घटक आहे, पण थोडासा मोठा आहे म्हणून मी जरा कौतुकाच्या नजरेतून यांच्याकडे बघतो. आणि ही सगळी मंडळी मिळून गेले दोन महिने श्रम घेत आहेत, सराव करतायत आणि हे जे सगळा इतिहास, ही गाथा जिवंत करण्यासाठी, विजय गाथा या कार्यक्रमाच्या स्वरूपात जिवंत करण्यासाठी जे श्रम घेतलेले आहेत ते खरोखरीच स्तुत्य आहे. आणि आज जरी हा कार्यक्रम आपल्याला पुढे ढकलावा लागला असला, पोस्टपोन करावा लागला असला तरी सुद्धा हा लवकरच तुमच्या भेटीला आम्ही आणणार आहोत. पण मी म्हणलं तसं ते घेतलेले श्रम इतके होते की आज आम्हाला कोणाला असं वाटलं नाही की अरे गप्प बसावा, कार्यक्रम समजा पोस्टपोन झाले तर बाबा चला घरी, नाही, कारण मूळ हेतू कार्यक्रम सादर करण्याचा हा तळमळ आहे, ही उर्मी आहे. केवळ गाणं, केवळ अभिवाचन करणं हा हा हेतू नाही. आणि म्हणूनच आम्ही आज तुमच्या तुमच्या भेटीला या वेगळ्या स्वरूपामध्ये आलो. पण तुम्हाला मी नक्की आवाहन करू इच्छितो की हा कार्यक्रम जेव्हा केव्हा आयोजित होईल तो अवश्य बघायला या.
ती वीरगाथा, ती विजयगाथा जिवंत होताना, अंगावर ते रोमांच उभे राहताना तो अनुभव घेण्यासारखा आहे. तर मी नेहाला सांगेन की नेहा या कार्यक्रमात नेहा उत्तम काव्यवाचन करते, पण just to sum it up आपली आजची जी चर्चा आहे तर तिला एक प्रकारे तिचा समारोप करण्यासाठी तू ती कविता वाचावीस ज्या कवितेनेच आम्ही ह्या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत.
सुरुवात करणार आहोत.
कवितेचं एक कडवं ऐकवते. राष्ट्र ज्यांनी राखिले होते हुतात्मे ते खरे, बांधुनी मृत्यू सपाई सोडिले अनसोयरे. वाट ज्यांची एक होती एक होती पावले, मायभूसाठी जयांनी प्राण आपुले वेचिले. ते सतीचे बाण, ते सतीचे बाण हाती घेऊनी तू चालना, आज त्या वेदीवरी तू क्षणभरासी थांबना, आज त्या वेदीवरी तू क्षणभरासी थांबना.
सर्वदा शक्तिशाली, सर्वदा शक्तिशाली.
सर्वदा शक्तिशाली.